नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. परंडा येथील बाशा शहाबर्फी वाले यांच्या व्यसनमुक्ती कार्याची दखल. समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय आरोग्य दूत पुरस्कार प्रदान. व्यसनमुक्तीसाठी संपर्क साधण्याचे शहाबर्फी वाले यांचे नागरिकांना आवाहन. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प 50 फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क 9075426642. आता बातमी विस्ताराने. परंडा येथील सामाजिक कार्यकर्ते तथा श्रमिक बहुउद्देशीय सामाजिक संस्थाचे अध्यक्ष बाशा शहाबर्फी वाले यांना श्री समर्थ सोशल फाउंडेशनच्या वतीने राज्यस्तरीय आरोग्यदूत पुरस्कार प्रदान करण्यात आले. दिनांक 29 सप्टेंबर रोजी कोल्हापूर येथील सयाजी इंटरनॅशनल हॉटेल येथे समर्थ सोशल फाउंडेशन व जनरल हॉस्पिटल न्यूट्रीफिल हेल्थ प्रोडक्ट प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने व्यसनमुक्त व शुगरमुक्त भारत अभियान अंतर्गत आयोजित केलेल्या सन्मान सोहळ्यात बाशा शहाबर्फी वाले यांना फाउंडेशनचे अध्यक्ष सादिक शेखसह आदी मान्यवरांच्या हस्ते राज्यस्तरीय आरोग्यदूत पुरस्कार देण्यात आला. मागील 3 वर्षांपासून बाशा शहाबर्फी वाले हे परंडा शहर व तालुक्यासह परिसरातील भूम, करमाळा, माढा तालुक्यातील व्यसनाधीन व्यक्तींना व्यसनमुक्त करण्याचं कार्य करत असून याबरोबर मधुमेहाचा आजार असलेल्या लोकांशी संवाद साधून त्यांनी संबंधित न्यूट्रीफिल उत्पादित प्रोडक्टची सविस्तर माहिती दिली. त्याचा अनेक व्यक्तींना लाभ झाला आहे. असे अनेक सामाजिक उपक्रम राबवून जनजागृती करत व्यसनाधीन व्यक्तींना व्यसनापासून व्यसनमुक्त केलंय. यावेळी जयराम शिंदे यांच्यासह फाउंडेशनचे संचालक व मान्यवर उपस्थित होते. व्यसनाधीन व्यक्तींनी व्यसनमुक्त होऊन निरोगी जीवन जगण्यासाठी कोणतीही इंजेक्शन किंवा गोळी न घेता अत्यल्प खर्चात व्यसनमुक्त होण्यासाठी परंडा शहर व परिसरातील व्यक्तींनी सरगम चष्मा घर येथे संपर्क साधावा, असं आवाहन बाशाभाई शहाबर्फी वाले यांनी केलं आहे. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.